नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला त्या योजनेवर नाही, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर नाही. आजचा जो व्हिडिओ आपला असणार आहे तो असणार आहे आपला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेवर असणार आहे. तर annpurna Yojana काय आहे तुम्हाला नक्कीच माहिती असणार आहे, तरी सुद्धा आपण माहिती देणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या योजनेसंदर्भामध्ये आपण ऑलरेडी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ आहे, त्याची पण लिंक दिलेली आहे, नक्की व्हिडिओ पाहून घ्या डिस्क्रिप्शनमध्ये. आणि तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत तीन सिलेंडर मिळणार आहेत वर्षाला, तर त्या संदर्भात आपण पूर्ण अपडेट आणि पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देत आहोत. याच्यावर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच प्रश्न विचारा, तुमच्या प्रश्नांवरती आपण उत्तरांचा व्हिडिओ नंतर दुसरा अपलोड करणार आहोत. तर आता जो आहे ह्याच्यामध्ये की या योजनेचा लाभ कोण घेऊ शकणार आहे, तर बघा ही जी योजना आहे ही या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला वर्षाला तीन सिलेंडर मिळणार आहेत एका कुटुंबाला. तुमच्या ज्या पण महिला मुख्यमंत्री लाडकी बहिणी बहीण योजनेच्या पात्र ठरल्या असतील त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर जे लोक ऑलरेडी उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ घेत असतील आपल्या केंद्र सरकारच्या, तर त्या लोकांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर हे दोन अपडेट झाल्या. त्याचबरोबर अगोदर ह्याचा जो जी आर आला होता तो असा आला होता की घरातलं जे गॅस कनेक्शन आहे ते महिलेच्या नावावर पाहिजे. पण आता अशी माहिती आहे माझ्यापर्यंत की जर तुम महिलेच्या नावावर गॅस सिलेंडर नसेल तरी चालेल, पुरुषाच्या नावावर जरी असेल तरी सुद्धा तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. ही अशी माहिती माझ्यापर्यंत आता आलेली आहे, तसं मी तुम्हाला सांगत आहे, त्यामुळे तिथं तुम्हाला आता काळजी करायची गरज नाही. तर ह्याचं असं आहे की तुम्हाला वर्षाला तीन सिलेंडर मिळणार आहेत. आता तुमच्या घरामध्ये समजा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या जर दोन महिला असतील तर तुमच्या घरामध्ये दोन महिला या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत अन्नपूर्णा योजनेचा. एकाच महिलेला म्हणजे एका राशन कार्डवर एकाच महिलेला वर्षाला तीन सिलेंडर हे फ्रीमध्ये मिळणार आहेत, हे तुम्ही पहिलं लक्षात घ्या. आता काय झालं ना, ही जेव्हा योजना लागू झाली तेव्हा आता लोकांनी बऱ्याच लोकांनी असं केलेलं आहे, समजा आता एकत्र कुटुंब असेल तर एकत्र कुटुंबामध्ये समजा दोन तीन भाऊ असतील किंवा मोठं कुटुंब असेल तर त्यांना जसं कळलं की या योजनेचा लाभ मिळणार आहे किंवा वर्षाला तीन सिलेंडर मिळणार आहे, तर त्या लोकांनी राशन कार्ड वेगळं करायला सुरुवात केली. पण जर तुम्ही एक जुलैच्या नंतर जर तुमच्या कुटुंबाचं राशन कार्ड शिधापत्रिका जर वेगळी केली असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्हाला एक जुलै दोन हजार चोवीसच्या अगोदरचे जे लोक आहेत तेच या योजनेचे पात्र ठरणार आहेत. एक जुलै दोन हजार चोवीसच्या नंतरचे जे लोक आहेत ज्यांनी राशन कार्ड वेगळं केलं ते लोक या योजनेचा पात्र होणार नाहीत, हे जरा लक्षात घ्या तुम्ही. तर हा झाला मुद्दा दुस तिसरा. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला तीन सिलेंडर मिळणार आहेत, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला ई केवायसी करायचं आहे. कुठं करायचं आहे ई केवायसी? तुम्हाला ई केवायसी तुम्हाला जे जे गॅस वितरक आहेत तुमच्या विभागातले, जे तुम्हाला सिलेंडर घरी आणून देतात, त्यांच्या ऑफिस कार्यालयामध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमच्या केवायसी करायचं आहे. तिथं जाऊन तुमचं रॅशन कार्ड त्यांना द्यायचं आहे. त्याचबरोबर तुमचं जे गॅसचं पासबुक असेल ते त्यांना द्यायचं आहे आणि तुम्ही तिथं ई केवायसी करून घ्यायचं आहे. तुम्ही या योजनेच्या पात्र होऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला अजून काय करायचं आहे तर तुम्हाला डीबीटी करायचं आहे. डीबीटी म्हणजे काय? अकाउंट डीबीटी, जे तुमचं बँक खाता असेल ते डीबीटी ला लिंक करायचं आहे. डीबीटी म्हणजे काय हे आपण आधी पण सांगितलंय, परत सांगते. डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजेच सरकारकडून तुमच्याकडे जे काही आठशे तीस रुपये आहेत एका गॅस सिलेंडरचे, ते डायरेक्ट तुमच्या अकाउंटला आठशे तीस रुपये हे क्रेडिट होणार आहेत. याला डीबीटी म्हणतात. तर जसं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला तुम्हाला करायचं होतं ना डीबीटी अकाउंट, तसंच तुम्हाला या योजनेसाठी म्हणजेच अन्नपूर्णा योजनेसाठी तुम्हाला डीबीटी अकाउंट करणं खूप गरजेचं आहे. तुमचं अकाउंट लिंक करून घेणं खूप गरजेचं आहे, कारण तुम्हाला डायरेक्ट बेनिफिट हे सरकारकडून मिळणार आहे या योजनेच्या अंतर्गत, बरोबर. तर हा एक मुद्दा झाला. जसं मी ई केवायसी सांगितलं तर तुम्हाला सांगितलं डॉक्युमेंट्स काय सांगितलं, तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, तुम्हाला तुमच्या रॅशन कार्डची झेरॉक्स लागणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला तुमचं जे गॅस पासबुक असेल, गॅसचं जे पुस्तक असतं ते लागणार आहे. तर तुम्ही तुमची जे गॅस एजन्सी, जे गॅस वितरक आहेत जे तुम्हाला सिलेंडर देतात त्यांच्याकडे जाऊन तुम्ही चौकशी करायची आहे, ई केवायसी करून घ्यायची आहे. ह्याच्यावर काही प्रश्न असतील तर नक्कीच प्रश्न विचारा, तुम्हाला आपण या तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊया. आता दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा मी सांगणार आहे, बघा बऱ्याच लोकांनी काय केलेलं आहे आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र नसून सुद्धा योजनेचा फॉर्म भरलेला आहे. तर इथं असं करू नका, जे गरजू लोक आहेत ना त्यांनाच लाभ घेऊ द्या. आणि जरी गरज नसताना जरी आपण लाभ घेतला तरी पण तसं ते त्यांच्या हिशोबाने ते सगळं करणारच आहे. त्यांनी समित्या बनवल्यात वेगळ्या वेगळ्या, तर या योजनेवर त्या समित्या वेगळ्या वेगळ्या ज्या आहेत ते काम करत आहेत. त्यामुळं मला काय म्हणायचंय, खरं ज्यांना गरज आहे त्यांना योजनेचा लाभ घेऊ द्या. आता उज्ज्वला गॅस योजना आहे तर त्यांना काहीच करायचं नाही, त्यांना ऑलरेडी केंद्र सरकारकडून पण योजनेचा लाभ मिळतोय आणि राज्य सरकारकडून पण मिळणार आहे. मग त्यांनाही सर दोन्ही केंद्र आणि राज्य सरकारकडून दोन्ही मिळून आठशे तीस रुपये त्यांना मिळणार आहेत. त्यामुळे काय काळजी करायची गरज नाही. आणि उज्ज्वला गॅस योजनेचे लोक तर ऑलरेडी जे घेत आहेत ते पात्र असणारच आहेत, पण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पात्र ज्या महिला ठरल्यात ना त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. याच्यावर एवढी माहिती माझ्याकडे होती तेवढी माहिती सर्व दिली. याच्यावर जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की प्रश्न विचारा, तुमच्या प्रश्नांवरती आपण उत्तर देऊया आणि योजनेवर काम करूया. कारण आता सध्या महत्वपूर्ण आहे ना ही योजना, अजून लोकांना बऱ्याच माहिती नाही आणि बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचली नाही, तर आपण थोडंसं याच्यावर काम करतोय. आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तर सगळं झालेलंच आहे, आता फक्त तिसरा हप्ता यायचा राहिला, तो एकदा आला की आपण त्याच्यावर पण व्हिडिओ बनवूया. पण ही माहिती खूप महत्वाची होती, तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील याच्यावर तर मला विचारा, आपण तुमच्या प्रश्नांची.
तर अगोदर जे सांगितलं होतं ना आपल्याला की महिलेच्या नावावर गॅस सिलेंडर पाहिजे, तर आता तशी काही इथं अट नाही, ही माहिती आलेली आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. अजून याच्यावर काही माहिती आली तर आपण नक्की शेअर करूया, पण महत्वाची माहिती होती मी दिलेली आहे, तर नक्कीच तुम्हाला माहिती आपली आवडेल. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.